संदीप सारंग यांनी लिहिलेल्या कोण होते स्वामी विवेकानंद या पुस्तकाचं, या नवीन आवृत्तीचं प्रकाशन मी इथून UKवरून माझ्या हस्ते प्रकाशन करतो आहे. आणि मला या निमित्ताने खूप आनंद होतो आहे की मी अशा एका ऐतिहासिक माहिती देणारा, एक विचार मांडणाऱ्या विवेकवादी लेखकाच्या या पुस्तकाचं प्रकाशन स्पंदन प्रकाशनातर्फे ही जी आवृत्ती निघालेली आहे, कोण होते स्वामी विवेकानंद यांची ही चौथी आवृत्ती मी आज प्रकाशित करतो आहे असं जाहीर करतो. आणि लेखक संदीप सारंग यांना आणि तुम्हाला वाचकांना, तुम्हाला प्रेक्षकांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संदीप सारंगजींच्या कोण होते स्वामी विवेकानंद हे जे स्पंदन प्रकाशनाचं पुस्तक आहे याची चौथी आवृत्ती प्रकाशित केल्याची जी क्लिप आहे ती मी या व्हिडिओच्या सुरुवातीला जोडली आहे, ती तुम्ही बघितलीच असेल. या पुस्तकाविषयी मला दोन शब्द तुम्हाला सांगायचे आहेत. एकूण फक्त 39 वर्ष आयुष्य लाभलेलं हे व्यक्तिमत्व, हे 19व्या शतकाच्या लेटर हाफमध्ये जन्माला आले. <clears throat> त्यावेळेला ब्रिटिशांचं राज्य होतं. तेव्हा ते कुठल्या घरात जन्मले, त्यांच्या आईचं बॅकग्राऊंड काय होतं, वडिलांचं काय होतं, घरातल्या इतर लोकांचं बॅकग्राऊंड काय होतं, एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे हा. लहानपण त्यांचं कसं गेलं, कॉलेजचं जीवन, त्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी ते शिकले, कसला कसला त्यांच्यावर प्रभाव पडला, आणि मग त्यांनी एक आपला करिअरचा पाठ ठरवला, लग्न ठरलं त्यांचं, लग्न अचानक त्यांचं कॅन्सल झालं आणि त्यानंतर मग पुढे काय झालं. स्वामी परमहंस यांच्या ते संपर्कात आले आणि त्याने बराच त्यांच्यावर प्रभाव देखील झाला. परंतु त्यांनी परमहंसांनी सांगितलेल्याच गोष्टी, तेच विचार पुढे नेले का? मग ते पुढे नाही नेले तर मग हा बदल कसा झाला, कशामुळे ते इन्फ्लुएन्स झाले? त्यांची जी भटकंती जी आहे 2.5 वर्षाची, आणि त्यानंतर मग ते अमेरिकेला शिकागोला गेले. शिकागोच्या परिषदेमध्ये, जागतिक धर्म परिषदेमध्ये ते गेले. 3.5 वर्ष ते पश्चिमेमध्ये त्यांनी घालवले, तिकडे लेक्चर्स दिले. या दरम्यान एक्झॅक्टली त्यांनी काय केलं, त्या भटकंतीमध्ये त्यांना काय बघायला मिळालं, त्यांनी भारतीयांबद्दल काय मतं मांडलेले आहेत, भारतातल्या ज्या धर्मव्यवस्था आहेत त्याच्याबद्दल काय बोललेले आहेत, हे अत्यंत परखडपणे याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि त्यातून आपल्याला विवेकानंदांचे विचार लक्षात येतात. मी एक तुम्हाला एक उदाहरण म्हणून वाचून दाखवतो की जे खेत्री संस्थांचे जे दिवाण होते त्यांनी आक्षेप घेतला यांच्यावर, स्वामी विवेकानंदांवर, की तुम्ही असे मुसलमानाच्या घरी कसं काय मुक्कामाला थांबलेत आणि तिथे कसे जेवण करता आहात, असा त्यांचा आक्षेप होता. तर त्यावर स्वामी विवेकानंदांनी जे उत्तर दिलंय ते लक्षात घ्या. आणि जे विवेकानंदांना आपल्या धर्माचे प्रतिनिधी, आपल्या धर्मप्रचारक, आपल्या धर्मातले महापुरुष असं जे मानतात त्यांनी हे लक्षात घेण्याची गरज आहे की त्यांचा जो प्रश्न होता की तुम्ही मुस्लिमाकडे का, इथं चुकून जर तुम्हाला त्यांनी काही इकडे तिकडे हात लावला, त्यांचं जे नॉनव्हेज टाईप जेवण असतं त्याला तुमचा हात लागला, त्यांचा तुम्हाला हात लागला तर काय, त्या तुम्ही बाटाल, अशा अर्थाचं त्यांनी म्हणलं. तेव्हा ते म्हणले की अहो मी संन्यासी आहे, फक्त संन्यासी, तुमच्या हिंदू रूढीपासून अगदी मुक्त आहे मी. लक्षात घ्या काय म्हणतायत ते. मी भंग्याबरोबरही आरामात जेवू शकतो, मला ईश्वराची भीती नाही, ना वेद आणि अन्य शास्त्रांचं भय, मला भीती आहे फक्त तुम्हा उच्चवर्णीय हिंदूंची, असं स्पष्ट ते त्या प्रसंगाला म्हटलेले आहेत. पुढचा एक असे भटकत असताना त्यांनी मुंबईवरून हरिभाई देसाईंना जे पत्र पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलंय की खाणं पिणं आणि स्नान करणं याविषयीच्या लोकभ्रमाचं गाठोडं म्हणजे आपला धर्म. अप्रामाणिक आणि ढोंगी पुरोहित जे शिकवतील, जी लटपटपंची करतील तो हिंदू धर्म. कलियुगात ब्राह्मणांच्या रूपाने अवतरलेल्या या राक्षसांच्या हातून देवच या देशाचे रक्षण करो. म्हणजे हे जे कर्मकांड करणारे आणि लोकांना धर्मापासून लांब नेऊन चुकीचा धर्म सांगणारे जे पुरोहित आहेत यांना त्यांनी म्हणलंय की हे राक्षस आहेत कलियुगातले आणि देशाचं रक्षण करण्यासाठी देवाने पुढाकार घ्यावा. म्हणजे यांना देशाचे दुश्मन म्हटलेलं आहे स्वामी विवेकानंदांनी. देशाचे दुश्मन नावाचं एक पुस्तक आहे, हे खूप नंतर लिहिलं गेलं, स्वामी विवेकानंदांनंतर लिहिलं गेलं. या दिनकरराव जवळकरांचं जे पुस्तक आहे त्याच्या आधी स्वामी विवेकानंदांनी या कर्मकांडवादी, विषमतावादी पंड्या पुरोहितांना देशाचे दुश्मन म्हटलेलं आहे. आता ही गोष्ट आपल्याला माहीतच नाही की स्वामी विवेकानंदांनी असं काही म्हटलेलं आहे, त्यांचे असे काही विचार होते मुस्लिमांबद्दल किंवा दलित अस्पृश्यांबद्दल त्यांचे असे विचार होते. हे पुस्तक चाळलं तर लक्षात येतं की किती विद्रोह याच्यामध्ये भरलेला आहे. अजून एका पुढच्या मुक्कामामध्ये त्यांना एक प्रश्न विचारला गेला की तुमचा आहाराबद्दल, मांसाहाराबद्दल काय विचार आहे. त्यांनी त्यावर म्हणलंय की शाकाहार, मांसाहार, पक्वान्न, कदान्न असला विचार मी करत नाही. ते कुठल्या जातीच्या वा वर्णाच्या माणसाने दिलंय हेही मी पाहत नाही. जे समोर येईल त्याचा आनंदाने स्वीकार करतो आणि काहीच मिळाले नाही तर मी उपाशी राहतो. जे एक्झॅक्टली भगवान बुद्धाने आपल्या भिकूंना जे सांगितलेलं होतं, जे त्यांच्या ट्रेडिशनमध्ये चालत होतं, ती एक्झॅक्ट विचारसरणी स्वामी विवेकानंदांनी घेतली दिसते. <clears throat> आणि हे मुंबई, पुणे, पश्चिम भारतामध्ये फिरण्याच्या आधी ते उत्तर भारतात जिथे जिथे हे वेगवेगळे मठ आहेत, विहार आहेत, इथे ते जाऊन आलेले होते स्वामी विवेकानंद. हा त्यातला त्या विचारसरणीचा हा इन्फ्लुएन्स त्यात दिसतो. तर मित्रांनो, पूर्ण भारत भ्रमंती जेव्हा त्यांनी केली तर त्यांच्या असं लक्षात आलं की सामान्य जो माणूस आहे बहुजन, हा अत्यंत दुःखात आहे, हा लुटला जातोय, याच्यावर अन्याय सुरू आहे. याचं कारण असं आहे की तो गुलामगिरीत आहे, तो जागृत नाही, त्याच्याकडे साधनं नाहीत, त्याच्याकडे शिक्षण नाही. याच्यावर इलाज काय? तर ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला याला शिकवलं पाहिजे आणि शिकवण्यासाठी आपल्याला काही व्हॉलेंटियर्स लागतील आणि निधी लागेल. तर ह्या दोन गोष्टींपैकी त्यांच्याकडे व्हॉलेंटियर्स होते, त्यांचे जे संन्यासी बांधव जे होते ते होते, परंतु त्यांच्याकडे निधी नव्हता. तो निधी पश्चिमेत मिळेल, भारतात कोणी आपल्याला या कामाला निधी देणार नाही ही ती त्यांना खात्री होती आणि ते त्यांच्या नंतरच्या आयुष्यामधनं प्रूव्ह देखील झालं. म्हणून ते पश्चिमेकडे जायचा विचार करायला लागले. आणि त्याच काळामध्ये शिकागोला धर्म परिषदेत जेव्हा जाहिरात आली, त्यांनी ऐकलं आपल्या भटकंतीमध्ये, तेव्हा काही लोकांनी त्यांना पुश केलं की धर्म आणि तत्वज्ञानाच्या बाबतीत जर कोणी बोलणारा असेल भारतात तर ते तुम्हीच आहात. पण त्याच्यापुढे दोन अडचणी होत्या. एक म्हणजे शिकागोला जाण्याचा खर्च, म्हणजे काही महिन्यांचा तो खर्च होता, विमान जहाज प्रवास आणि राहणं खाणं, आणि तिथे जे प्रशस्ती एक शिफारसपत्र लागतं की हे अमुक अमुक धर्माचे प्रतिनिधी म्हणून आम्ही पाठवतो आहोत. तर स्वामी विवेकानंदांना कुठल्याही हिंदू धर्माच्या संघटनेने, संस्थेने प्रशस्तीपत्र तसं शिफारसपत्र दिलं नाही. त्यांनी काही चिंता देखील केली नाही. निधी जमवण्यासाठी त्यांचा सगळ्यात पहिला जी सभा झाली ती हैदराबादचं मेहबूब कॉलेज आणि इथे तिथल्या मुसलमान लोकांनी त्यांचं भाषण आयोजित केलं. त्यातून निधी जमायला सुरुवात झाली. काही हिंदू लोकांनी देखील निधी दिला आणि असे ते तिकडे प्रवासाला गेले. मग शिकागोचा प्रवास, शिकागोमध्ये गेल्यानंतर त्यांनी जागतिक धर्म परिषदेमध्ये नेमकं काय मांडलं आणि मग त्यांनी इकडे पश्चिमी देशांमध्ये काय केलं आणि परत आल्यानंतर त्यांनी जे काम एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न केला ज्या उरलेल्या शॉर्ट लाईफमध्ये, ते काम व्हॉलेंटियर्स होते, पैसा उभा राहत होता. परंतु जेव्हा स्वामी विवेकानंदांचा अंत झाला, 39व्या वर्षी ते गेले, त्यानंतर हे काम पुढे चालू शकलं नाही. याचे कारण काय? तर हे कारणांची मीमांसा त्यांनी केलेली आहे. आणि स्वामी विवेकानंद हे जे सगळं काम करत होते, बहुजन हिताय बहुजन सुखाय, हे काम कुठल्या धार्मिक तत्वज्ञानाच्या आधारावर करत होते? हे वैदिक तत्वज्ञान होतं का की अवैदिक वैदिक होतं, वेदांत तत्वज्ञान होतं? आणि हे वेदांताचं तत्वज्ञान कसं त्यावेळच्या ब्राह्मण पुरोहितांनी वेदांमध्ये ॲब्सॉर्ब करून घेतलं आणि हे आमचंच आहे आणि मग नंतर त्याला इग्नोर करायचं. जसं बुद्धाच्या तत्वज्ञानाचं झालं तसं वेदांताचं देखील केलं आणि पुढे स्वामी विवेकानंदांचं देखील तसंच झालं. ही जी सिक्वेन्स लेखकाने या पुस्तकामध्ये सांगितली आहे ती खूप वाचण्यासारखी आहे. आणि याचं बॅकग्राऊंडसाठी त्यांनी वेगवेगळे जे विचारदर्शन आहेत, वेगवेगळ्या ज्या विचारसरणी आहेत यांची गुंफण केलेली आहे. आणि स्वामी विवेकानंद यांच्यावर हा जो पगडा होता विचारांचा तो समतावादी मुक्तीच्या मोक्षप्राप्तीचा जो खरा धर्म आहे त्याचा होता. भगवान बुद्धाच्या विचाराचे ते वाहक होते. ते अजिबात विषमतावादी, वर्णवादी अशा कुठल्याही व्यवस्थेचं, कर्मकांडवादी व्यवस्थेचं ते प्रचार करत नव्हते. उलट ते त्या असल्या व्यवस्थेवर हल्ले करत होते. या व्यवस्थेचे जे स्वतः मालक बनून बसलेले आहेत या लोकांवर ते हल्ले करत होते, त्यांना राक्षस म्हणत होते. आणि दुसरीकडे ते भगवान बुद्धाचे, त्याच्या विचारांचे, त्यांच्या ज्या चालीरीती त्या काळात अस्तित्वात होत्या त्याचे उदाहरणं देऊन ते सगळीकडे लोकांना प्रेरित करण्याचा प्रयत्न करत होते. हेच कारण होतं की त्यांना त्यावेळचे जे धार्मिक संस्था होत्या, जे धर्मपंडित होते यांच्याकडून सहकार्य मिळालं नाही, उलट त्यांच्याकडून त्यांना त्रास झाला. त्यांना दान मिळवण्यासाठी परकीय देशामध्ये जाऊन व्याख्यानं करावे लागले, तिथल्या कंपन्यांबरोबर करार करून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लेक्चर्स देऊन मग ते पैसा असं मिळवत आणि मग इकडे ते आपल्या संन्याशांना पाठवत आणि त्यांना जात धर्म न बघता गरिबाला शिकवा, त्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करा, बहुजन हिताय बहुजन सुखाय हा जो भगवान बुद्धाचा मंत्र आहे या शिकवणीनुसार काम करण्यासाठी ते त्यांना सांगत होते. परंतु एकदा स्वामी विवेकानंदांचा अंत झाला त्यानंतर हे जे विवेकानंदांच्या पर्सनॅलिटीने, त्यांच्या भव्य दिव्यतेने जे प्रेरित झालेले त्यांचे जे फॉलोअर्स होते संन्यासी, हे स्वामी विवेकानंद गेल्यानंतर ते मूळ त्यांचा जो वेद, ब्राह्मणवाद, कर्मकांड या मार्गावर ते चालायला लागले आणि ते पुढे त्याचा त्यामुळे कसं डिटोरेशन झालं हे छान थोडक्यात लेखकाने या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. तर मी खूप हायली रिकमेंड करेल, वाचा हे पुस्तक आणि त्यामुळे अशा विचारांचा प्रसार होईल, खरे स्वामी विवेकानंद समाजात पसरतील. याहीपेक्षा अजून काही एक दोन पुस्तकं आलेले आहेत स्वामी विवेकानंदांच्या खऱ्या आयुष्यावर, खऱ्या इतिहासावर प्रकाश टाकणारे. त्यात ही एक मोलाची भर आहे आणि ही वाचली पाहिजे. याच्यात ॲडिशनल जे आहे की स्वामी विवेकानंदांचे जे विचार होते हे कुठल्या विचारसरणीच्या बॅकग्राऊंडवर डेव्हलप झाले होते आणि ते खरे कुठल्या विचारांचे प्रतिनिधी होते हे या पुस्तकाने खूप ठळकपणे मांडलेलं आहे आणि मला त्यातून बऱ्याच गोष्टी नव्याने कळल्या आणि रिव्हिजन देखील झाली बऱ्याचशा जुन्या ज्या इकडून तिकडून वाचलेल्या होत्या. छान संकलित केलेल्या आहे स्वामी विवेकानंदांची जीवनसरणी, विचारसरणी आणि कार्यसरणी. तर मी लेखकाला संदीप सारंगजींना खूप याच्या शुभेच्छा देतो पुस्तकाच्या. आणि तुम्ही जे हा व्हिडिओ बघत असाल, आज बघाल किंवा नंतर कधीतरी बघाल, नक्की हे पुस्तक वाचा. स्वस्त आहे आणि छान आहे. हे स्पंदन प्रकाशनाचं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद. Take care. Bye bye.